हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा नवीनच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज बऱ्याच दिवसातून मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि मी ब्लाऊज शिवले आहे, तेच तुमच्याबरोबर डिझाईन मी शेअर करण्यासाठीच आता व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर आत्ता जी इंस्टाग्रामला ट्रेंडिंग साडी निघालेली आहे त्याच्यावरचाच हा ब्लाऊज आहे. तर ही लेस वगैरे सगळं मी ह्याला चिकटवलेलं आहे बघा. तर काय होते काय माहिती, निघते का कशी. तुम्ही बघू शकता, ही इंस्टाग्रामला जी ट्रेंडिंग साडी निघाली आहे आता सध्या, तर त्याच्यावरचाच हा ब्लाऊज आहे. तर तुम्हाला दाखवते कसा झाला आहे तो ब्लाऊज स्टिचिंग केल्याच्या नंतर तो ब्लाऊज, आणि डिझाईन वगैरे काय काढली आहे का नाही ते पण तुमच्यावर शेअर करणार आहे. तर हा कटोरी ब्लाऊज आहे बघा, बघू शकता, पूर्णतः कटोरी ब्लाऊज ठेवलेला आहे आणि इथं थोडासा मध्ये असा कट दिलेला आहे, बघू शकता, असा टक्स मारलेला आहे. आणि स्लीव्ज पण इथं आपण गोपीबाई स्लीव्ज म्हणलं तरी चालेल, अशी छोटीशी इथं स्लीव्जला डिझाईन दिलेली आहे आणि त्याला ही साडीची बॉर्डर यूज केलेली आहे. दाखवते बघा, हे बघा, त्याला इथं ही साडीची बॉर्डर यूज केलेली आहे. पाठीमागे याचा गळा थोडासा मटक्यासारखा घेतलेला आहे, तर बघू शकता पाठीमागे असा याचा गळा घेतलेला आहे मटक्यासारखा, एकदम नाजूकसा असा मटक्यासारखा आकार टाकलेला आहे. आणि स्लीव्ज तर पाहिले तर आपण गोपी भाऊ असे स्लीव्ज केलेले आहे, कटोरीला पुरून इथं टक्स दिलेला आहे. आणि याची शिलाई मी 250 रुपये घेणार आहे. बघू आता किती देते ते कस्टमर, मैत्रिणीचाच आहे, तर बघूया किती देते आपल्याला शिलाई, मग सांगनच तुम्हाला मी किती दिली ती. त्याच्यानंतर हा गुलाबी साडीवरचा पण आहे आणि तो पण ब्लाऊज मी शिवून ठेवलेला आहे, बघू शकता. पूर्णतः डबल कटोरीसारखा हा ब्लाऊज आपण शिवलेला आहे. पाठीमागून पण खूप सुंदर असा हा आकार आलेला आहे. आणि स्लीव्ज बघा छोटी ठेवलेली आहे स्लीव्ज याची, एकदम 4 इंचच्या आसपास, आणि पाठीमागून असा गळा ठेवलेला आहे. तुम्हाला तर माहिती आहे गळा याचा कसा आहे ठेवलेला आहे, कारण तसंच कस्टमरनी सजेशन केलं होतं. आणि ह्याच कलरची नॉडी आणि त्याला हे लटकन बनवलेले आहेत आणि खूप सुंदर असा हा पण ब्लाऊज झालेला आहे. तर याची शिलाई मी 200 रुपये घेणार आहे अस्तर लावून कटोरीची, आणि खालच्याची 250. जो इंस्टाग्राम ट्रेंडिंग साडी आहे त्याचा 250 आणि याची 200 रुपये शिलाई घेणार आहे. त्याच्यानंतर ही नऊवारी साडी माझ्याकडे शिवण्यासाठी आलेली आहे, तर ही लावणी साडी मी याची शिवणार आहे. तर ती कशी होते स्टिचिंग केल्याच्या नंतर ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.